पचायला हलकी आणि पौष्टिक अशी डाळ खिचडी आज आपण घरीच बनवणार आहोत. आणि हो, ही डाळ खिचडी चवीला अगदी रेस्टॉरंट सारखीच लागणार आहे. बाहेर जाऊन डाळ खिचडी खाण्याची गरज नाही, कारण अगदी सोप्या आणि घरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून आपण ही स्वादिष्ट डाळ खिचडी तयार करणार आहोत. परफेक्ट टेक्स्चर असलेली ही डाळ खिचडी आजारी व्यक्तींसाठी, लहानांसाठी किंवा हलकं फुलकं जेवण हवं असेल तेव्हा ही रेसिपी परफेक्ट आहे. कमी वेळात तयार होणारी सुगंधित आणि चविष्ट अशी ही डाळ खिचडी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम दाल खिचडीसाठी लागणारं तांदूळ पाहून घेऊया. तर इथे मी मोगरा बासमती तुकडा घेतला आहे. या तांदळाची खिचडी सुगंधित आणि चविष्ट होते. तांदूळ तुकडा असल्यामुळे लवकर शिजतो आणि टेक्स्चर भारी येतो. तर हे तांदूळ मी दोन पाण्याने धुवून यामध्ये पुरेसा पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण हे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आणि आता डाळी बघून घेऊया. तर इथे एक बाउलमध्ये अर्धी वाटी तूर डाळ, पाऊण वाटी मसूर डाळ आणि पाऊण वाटी चणा डाळ घेतली आहे. इथे आपण तीन प्रकारच्या डाळी वापरल्या आहेत. या डाळी पण दोन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पुरेसा पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तर इथे आपण दोन पाण्याने डाळी स्वच्छ धुतली आहे आणि पुरेसा पाणी घालून दहा मिनिटं झाकून ठेवलं होतं. आणि आता दहा मिनिटांनंतर पाहतोय डाळ छान भिजली आहे. आता डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये एक चमचाभर तूप घातलं आहे. तूप गरम झालं की एक चमचाभर जिरा, किसलेलं आलं आणि दोन हिरवी मिरची घातली आहे. तुपामध्ये आलं आणि मिरची काही सेकंद परतून घेऊया आणि यामध्ये भिजवलेली डाळ घालूया. पाण्यासोबतच मी ही डाळ या कुकरमध्ये घालून घेतला आहे. यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊ. मध्यम आचेवर आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ आपण अगोदरच भिजवून घेतली होती, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर पहा, दोन शिट्ट्यामध्येच डाळ छान आपली शिजली आहे आणि आपल्याला या पद्धतीची डाळ पाहिजे, थोडं त्याच्यामध्ये दाणे असायला हवे. डाळ शिजली आहे. आता भात शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी भातासाठी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलं आहे. यामध्ये भिजवलेलं तांदूळ घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. हे भात छान आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यावर झाकण ठेवूया आणि नव्वद टक्के भात शिजवून घेऊया. तर साधारण आपल्याला भात शिजवत पाच मिनिटं झालेली आहेत आणि भात छान मऊ शिजला आहे. नव्वद टक्के भात शिजला आहे. या पद्धतीने बोटाने तोडलं म्हणजे लगेच तुटतो आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटं बाजूला ठेवूया. तोवर वरणाला फोडणी घालूया. तर इथे फोडणीसाठी मी गॅसवर एक फोडणी भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये एक पळी तूप घातलं आहे. तूप गरम झालं की एक चमचा जिरा आणि लसूण आणि आलं किसून घातला आहे, कढीपत्ता घातला आहे, हिरवी मिरची, सुकी मिरची घातली आहे. लसूण काही सेकंद तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा कांदा मी या पद्धतीने उभा कट करून घेतला आहे, तो घालूया आणि कांदा पण गुलाबी रंगावर परतून घेऊया.
आता यामध्ये मसाले घालूया. तर अर्धा चम्मच हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट घातला आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची घातली आहे, सुकी मिरची घातली आहे, त्यामुळे इथे मी लाल तिखट कमीच घातला आहे. आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो नरम करून घेऊया, थोडं शिजवून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडं हिंग घालूया, थोडं पाणी घालूया आणि हे नरम होईपर्यंत छान शिजवून घेऊया. तर इथे साधारण मिनिटभर झाला आहे आणि छान असं टोमॅटो कांदा सॉफ्ट झाला आहे. आता ही फोडणी या वरणामध्ये घालूया. ही घातलेली फोडणी वरणामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालूया. वरणाला उकळी येईपर्यंत वाट पाहूया. वरणाला एक उकळी आली म्हणजे हे वरण आपण शिजवलेल्या भातामध्ये घालायचं आहे. आपण जेव्हा गॅस बंद केलं होतं तेव्हा भरपूर यामध्ये पाणी होतं, वाफेमुळेच हे भात आणखी शिजलं आहे. आता यामध्ये आपण फोडणी दिलेलं वरण घालूया आणि छान असं व्यवस्थित तळेपासून मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं पाणी घालूया म्हणजे कन्सिस्टन्सी बॅलेन्स होईल. यामध्ये हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे मिनिटभर वरणामध्ये भात व्यवस्थित असं शिजवून घेऊया. तर इथे ही पौष्टिक अशी आपली डाळ खिचडी तयार आहे. यामध्ये वरून भरपूर असं तूप घालूया आणि सर्व करूया. तर पहा, टेक्स्चरवरून तुमच्या लक्षात आलंच असेल दाल खिचडी किती स्मूथ झाली आहे. यामध्ये वरून साजूक तूप घालूया. तर तुम्हाला ही पौष्टिक अशी दाल खिचडी कशी वाटली? जरा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.